नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण प्लॉटमध्ये कलिंगड बियाण्याची लागवड करत आहोत. पाठीमागाचा एक व्हिडिओ आपण दिला की कलिंगड बियाण्याची लागवड आपण का करण्याचं नियोजित करत आहोत. कारण काय होलं मित्रांनो, बियाण्यामध्ये आपला थोडासा खर्च कमी आहे, थोडीशी काळजी घ्यायला लागते. काळजी घेण्यासाठी आपण समर्थ आहोत. पण रोप लागवडीमध्ये कसं व्हायला, एकतर जास्त वयाची रोप आली तर रूट कॉलिंगचा प्रॉब्लेम होणे, कोकोपीटमध्ये जे भेसळ वगैरे होते त्याच्यामुळे रोपांची जी गुणवत्ता आहे ती पहिल्यासारखी राहिलेली नाही आहे आणि त्याची कॉस्टिंग जी आहे ती खूप हेवी जाते. कारण 2.5 ते 3 रुपये जवळपास सरासरी 3 रुपयाला एक रोप पडते. त्याच्यामुळे आपण खर्च कमी करण्याच्या उद्देशाने बियाणे लागवडीचं नियोजन केलेलं आहे. बियाणे लागवडीसाठी बेड कसे तयार करायचे ते तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आज आपण होल मारणे आणि जे काय त्याचं पुढचं नियोजन आहे त्यात माती वगैरे भरणे किंवा बेड जर उबडखाबड झाला असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि आपण जी कुठली व्हरायटी निवडलेली आहे ती व्हरायटी कोणती आहे आणि त्याची लागवडीची पद्धत आपण कशी करणार आहोत त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. एकूण 1 एकर क्षेत्र आहे. 1 एकर क्षेत्रासाठी आपण 7 पॉकेट कलिंगड बियाण्याची लागवड करणार आहोत. बियाणे लागवडीपूर्वी आपण या पद्धतीचे होल मारून घेत आहोत. आज आपलं होल मारायला चालू आहे. समोरचे बेड आपले काही होल मारायचे राहिलेले आहेत. आपण हा एक बेड मारून आपण होल मारायला जरा थोडंसं थांबलेलो आहे. काही वेळानंतर तिकडे पण आपले होल होऊन जाणार आहेत. तर आपण तुम्ही बघू शकता 3 इंच साईजचे होल आपण मारलेले आहेत. मोठं होल घेण्यामागचं कारण मित्रांनो एक आहे की ज्यावेळेस आपलं बियाणं उगवून येत असतं, हे जर होल लहान राहिलं छोटंसं तर जे पेपरच्या आतमधून जे काय थोडीफार गरम हवा येत असते ते आपल्या रोपाला भाजायला चालू करते. त्यामुळे आपण होल मोठं घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट तुम्ही काळजीपूर्वकरित्या बघू शकता की आपलं पेपर जो आहे ते एकदम जमिनीला लगत घट्ट असा बसलेला आहे. पेपरमध्ये आणि जमिनीमध्ये असा जास्तीचा गॅप नाही, कारण जास्त गॅप राहिल्यानंतर त्या जमिनीमध्ये गरम हवा तयार होऊन आपल्या रोपाला भाजण्याची भीती असते. त्यामुळे आपण बेड व्यवस्थित करण्याचं नियोजित केलेलं होतं आणि त्या पद्धतीचा आपला बेड तयार झाला होता. काही ठिकाणी जर खड्डा राहिला तर ह्या ठिकाणी बघू शकता थोडासा खड्डा आहे. या ठिकाणी आपण साईडची माती भरून घेऊ शकतो. या पद्धतीने आपण जर माती त्यामध्ये ॲड करून घेतली तर हे जो गॅप आहे पेपरच्या आणि याच्यामधला तो कमी होऊन जातो. माती भरताना फक्त आपल्याला एक काळजी अशी घ्यायची की माती भरून झाली की साईडला पण माती थोडीशी आपल्याला ढकलायची, जेणेकरून आजूबाजूचा परिसर जो आहे तो व्यवस्थितरित्या कव्हर होऊन जाईल आणि पेपरमध्ये आणि बेडमध्ये जास्तीचा असा खड्डा राहणार नाही. आणि एखाद्या ठिकाणी जास्तीचा आपल्याला जर खूपच खड्डा वाटत असेल त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, या पद्धतीनं पेपरवर मातीचं वजन देऊ शकतो, जेणेकरून पेपर आपला खाली होऊन जातो. कारण आपल्या प्लॉटमध्ये तसं काय उबडखाबड असा प्रकार काय झालेला नाही, बेड आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. लागवड करताना आपल्याला काय करायचं, एकदम सेंटरला बियाण्याची लागवड या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आपण लागवडीसाठी काय करतो की जनरली प्रत्येकजण बी लागवड करण्यासाठी हाताच्या बोटाचा वापर करतो, असं खड्डा करून त्यामध्ये बी टाकून देत असतो. आपण त्या पद्धतीने न करता एक जुगाड तयार केलेला आहे. ते लागवड करताना कशा पद्धतीने करायचं आहे तो जुगाड मी तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. लागवडीसाठी आपण काय केलं तर हाताच्या बोटाचा वापर न करता तुम्ही स्क्रीनवर पाहता त्या पद्धतीने आपण वेल्डिंग करून जुगाड तयार केला होता. 16 mmचा बार आपण वापरला होता.
हे करण्यामागचा उद्देश काय होता मित्रांनो, तर जमिनीमध्ये ज्यावेळेस आपण टोचवणार आहोत ते समान खोलीवर आपलं जमिनीला होल पडावं ह्या हिशोबाने आपण ते तयार केलेलं होतं. खूप खर्चिक नाही आहे, साधारण 30-40 रुपयामध्ये एक होऊन जातं. लागवड करताना आपल्याला काय करायचं आहे, जमीन वापसा कंडिशन असताना आपल्याला लागवड करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, ते जमिनीला टोचून घ्यायचं जेणेकरून समान 1.5 इंचाचं होल तयार होतं आणि त्या होलमध्ये आपल्याला बियाणं टाकून त्याच्यामध्ये वरती आपण मोकळी माती टाकून द्यायची जेणेकरून समान खोलीवर आपलं बियाणं राहायला पाहिजे. हे करण्यामागचा मेन उद्देश हाच होता मित्रांनो की काय होतं, उगवण पाठीमागं पुढं होण्याचं कारण बियाणं समान खोलीवर पडलेलं नसतं. आपण समान खोलीवर बियाणं पडण्याच्या उद्देशानंच हा जुगाड तयार केलेला होता. तर आपण जे बियाणं निवडलेलं आहे ना ते नुजुडू सीड्स कंपनीचं 1276 नावाची व्हरायटी आहे. लागवड करताना काय करावं, 10 ते 20% बियाणं एक्स्ट्रा वापरावं जेणेकरून जे काही तुटाळ वगैरे होते ते तुटाळ जरी झाली तर आपल्याला परत रोप सांगण्याची वेळ नको यायला. ह्या व्हरायटीचं गुणधर्म जर बघायला गेलं मित्रांनो तर हे आईसबॉक्स सेगमेंटमध्ये व्हरायटी आहे. कॅप्सूल ह्याची चांगली व्यवस्थित तयार होते आणि फुगवणीसाठी हे फळ दमवत नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची, याला नरकळींची संख्या भरपूर प्रमाणात आहे आणि नरकळीची संख्या भरपूर प्रमाणात राहिल्यामुळं जे मधमाशी आकर्षण होतं, परागभवनासाठी जी मधमाशी लागते ना ते मधमाशी लवकर खेचल्या जाते. विनाकारण आपल्याला गुळपाणी मार, ताक मार हे असे प्रकार करण्याची आवश्यकता राहत नाही. आणि आपलं कमी मेंटेनन्समध्ये जे काही पॉलिनेशनचे हे आहेत ते काम आपलं होऊन जातं. कारण पॉलिनेशन होण्यासाठी खूप शेतकरी सध्या झगडत आहेत, कारण गुळपाणी मार, हे कर ते कर, बऱ्याचशा कंपनीचे काही औषध आलेले आहेत की मधमाशी आकर्षित करण्यासाठी वापरतात, त्याचे रिझल्ट बऱ्याच जणांना आलेत असे म्हणणं आहे. पण काय असतं मित्रांनो, त्यामध्ये पाणी कमी करून औषध वापरण्यासाठी सांगतात आणि ज्यावेळेस तुम्ही पाणी कमी करता त्यावेळेस त्यामध्ये नरकळीची जी संख्या आहे ती व्यवस्थितरित्या वाढून त्याची जी नैसर्गिक सुगंध आहे ना तो नरकळीमधील नैसर्गिक सुगंध मधमाशीला आल्यानंतर मधमाशी प्लॉटमध्ये आपल्या आकर्षित होत असते. मधमाशी आकर्षित करण्यासाठी कुठलं औषध नाही मित्रांनो, असा माझा तर अनुभव आहे. सगळे वेड्यात काढायचे काम आहेत, जे जे त्याच्यानुसार हे डिपेंड राहतं. तुम्ही वापरायचं असलं तर वापरू शकता, पण जनरल प्रॅक्टिस मधमाशी आकर्षित करण्यासाठी आपल्याला 16 दिवसाच्या नंतर रोप लागवड असू द्या, 16-17 दिवसाच्या नंतर आपल्याला पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित करायचं असतं. पाणी जरा थोडंसं ताणून द्यायचं.
हेच जर बियाणे लागवड असेल तर आपल्याला 30 ते 35 दिवसानंतर पाणी ताणून द्यायचं असतं.
जेणेकरून वेल आकसत चालते, अतिरिक्त वेलीची वाढ होत नाही आणि नर आणि मादीचं गुणोत्तर व्यवस्थित राहतं. नरकळी वाढत राहते आणि मादी कळी जे आहे ते व्यवस्थित प्रॉपरली 3-4 कांड्यावर 1-2 कांड्यावर सेटिंग ते देत जातं. नरकळी म्हणजे फक्त दांडी असते मित्रांनो आणि मादी कळी जी असते ते फळाच्या वरती फुल असते, त्याला आपण मादी कळी म्हणतो. दोन्हीचं मिलन झाल्यानंतरच हे सेटिंग आपलं प्रॉपर होत असतं. या पद्धतीने त्याचं नियोजन असतं. याची माहिती तर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या देणारच आहोत. महत्त्वाचं, आपण बी लागवडीमध्ये सर्व बियाणं एका खोलीवर पडण्यामागचं नियोजन करण्यामागचं जे कारण होतं ना मित्रांनो, कारण काय असतं 99% जर्मिनेशन हे जर समान खोलीवर जर बियाणं पडलेलं असेल तर लवकर व्यवस्थित आणि एक समान होत असतं.
आणि जे काही सुरुवातीच्या टायमिंगमध्ये जे काही डाळीवरच नागाळीचं अंश आपल्याला दिसतो ते कव्हर करण्यासाठी आपल्याला डाळ बाहेर चमकत असतानाच थायमेथोक्झाम नावाचं टेक्निकल घटक असणारं औषध आपल्याला फवारणी करून घ्यायचे आहे, जेणेकरून नागाळीचा जे काही अंश आहे तो त्या ठिकाणी मारला जातो. त्यामध्ये तुम्ही लॅमडा सायलोथ्रिन मिक्स येणारं औषध म्हणजे आलिका वगैरे नावाने जे मिळतं, थायमेथोक्झाम आणि लॅमडा हे दोन्ही मिक्स असतात त्याच्यामध्ये, त्याचा वापर तुम्ही करू शकता. रिझल्ट त्याचे सुंदर आहेत. फवारणी करताना आपल्याला फक्त सकाळच्या वेळेस करून घ्यायची आहे आणि पाण्याचं व्यवस्थापन करताना थोडं थोडं पाणी आपल्याला देत चालायचं आहे, अतिरिक्त जास्तीचं पाणी आपल्याला द्यायचं नाही. तर या पद्धतीने त्याचं नियोजन करून घ्या. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.